Vitthal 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 Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal. हो. लाडाची लेक मी संतांची हो, लाडाची लेक मी संतांची, लाडाची लेक मी संतांची हो, लाडाची लेक मी संतांची, मजवरी कृपा बहुतांची, मजवरी कृपा बहुतांची, लाडाची लेक मी संतांची हो, लाडाची लेक मी संतांची हो. ऐका, अहो काय झालं माहितीये का? या या शरण्यानं, अहो या शरण्यानं मला पंढरीला पंढरीला नेलं ग बाई. हा, मग काय झालं? अहो ह्या शरण्यानं म पंढरीला नेलं ग बाई, असं बरं नाही केलं ग बाई, असं बरं नाही केलं ग बाई. काय केलं मग? अहो शरण्यानं मला साहित्य पंढरीला नेलं ग बाई, साहित्य पंढरीला नेलं ग बाई. हो हो, मी पंढरीला तर जातेच, पण ह्या यंदा का नाही मला जायचंय पंढरीला जायचं, पण कशासाठी माहितीये का? मला एक लुगडं घ्यायचंय दादाकडनं, आणि त्या दादाला सांगायचंय की हे बघ मला लुगडं कसं हवंय ते ऐक जरा, तू दरवर्षी घेतोस रे, पण ह्या वर्षीचं लुगडंच काही आवर रे, तुला पण आवडेल, बघ जरा माझं लुगडं कसं आहे ते ऐक. दादा मला लुगडं हवं, फक्त फक्त पाचशे रुपयाचं आहे. हां मग ऐक. लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयाचं, लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयाचं, घे रे मला दादा आता वारीला जायाचं, घे रे मला दादा आता वारीला जायाचं. हो माझ्या लुगड्याचा काठ, अहो माझ्या लुगड्याचा काठ,
हिच्या हिच्या लुगड्याचा काठ.
हो माझ्या लुगड्याचा काठ, त्यावर लिहिला हरिपाठ. लुगडं मस्त, लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयात, लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयात, घे रे मला दादा आता वारीला जायाचं, घे रे मला दादा आता वारीला जायाचं.
हरी हरी.
हो माझ्या लुगड्याची निरी, माझ्या लुगड्याची निरी.
अहो हिच्या हिच्या लुगड्याची नेरी.
हो, माझ्या लुगड्याची निरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. लुगडं मस्त लई बाई स्वस्त पाचशे रुपयाचं, लुगडं मस्त लई बाई स्वस्त पाचशे रुपयाचं. घे रे मला दादा आता वारीला जायचं, घे रे मला दादा आता वारीला जायचं. अहो, माझ्या लुगड्याचा रंग, माझ्या लुगड्याचा रंग बघायचा तुम्हाला? आठवा आठवा आठवा, आठवतोय का वारीतला प्रत्येकाच्या हृदयात असलेला, प्रत्येकाला ओढ लागलेला, आठवला का? माझ्या लुगड्याचा रंग उभा पुढे पांडुरंग. लुगडं मस्त, लुगडं मस्त लई बाई स्वस्त पाचशे रुपयाचं, लुगडं मस्त लई बाई स्वस्त पाचशे रुपयाचं.
हरी हरी.
घे रे मला वारीला जायचं. अहो, माझ्या लुगड्याचा काठ, त्यावर लिहिला हरिपाठ. माझ्या लुगड्याची निरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. आणि माझ्या लुगड्याचा रंग उभा तो पांडुरंग, उभा तो श्रीरंग. असं माझं आध्यात्मिक लुगडं. मग पुढे ऐकायचंय का? त्या लुगड्याचा गोंडा कसा आहे? आहा हा हा, महाराष्ट्राचं वैभव हो, ऐकाच. अहो, माझ्या लुगड्याचा गोंडा, माझ्या लुगड्याचा गोंडा,
अहो हिच्या हिच्या लुगड्याचा गोंडा.
माझ्या लुगड्याचा गोंडा त्रिभुवनी विठूचा झेंडा, त्रिभुवनी विठूचा झेंडा. लुगडं मस्त लई बाई स्वस्त पाचशे रुपयाचं, लुगडं मस्त लई बाई स्वस्त पाचशे रुपयाचं. घे रे मला दादा आता वारीला जायचं, घे रे मला दादा आता वारीला जायचं. जय हरी विठ्ठल. जय हरी विठ्ठल.